शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या सबस्क्राईब करा या चॅनलचे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की दाबा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे आज महाराष्ट्रामध्ये हलकी पावसाळी परिस्थिती निर्माण झालेली आहे आज नवी मुंबई ठाणे नाशिक छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या उत्तरेला बुलढाण्याच्या काही भागात आणि धुळ्याच्या काही भागात आज पावसाळी वातावरण तयार झालं होतं कोल्हापूर आणि सिंधुदुर्गच्या दक्षिणेलासुद्धा थोडं पावसाळी वातावरण आहे अहमदनगर उत्तर छत्रपती संभाजीनगर जालना नाशिक अमरावती अकोला जळगाव दक्षिण आणि धुळे दक्षिणमध्ये ढगाळ वातावरण आहे म्हणजे एकूणच आता पावसाचं अनुकूल वातावरण तयार व्हायला लागलं आहे मान्सूनही बऱ्यापैकी आता पुढे सरकू लागला आहे आजची मान्सूनची प्रगती पाहता आंध्र प्रदेश आणि कर्नाटकचा आणखी काही भाग मान्सूनने व्यापला आहे गोव्याच्या अगदी जवळ मान्सून येऊन थांबला आहे उद्या गोव्यापर्यंत मान्सूनची प्रगती होऊ शकते आणि एकूणच आता भारताच्या मुख्य भागावर मान्सूनचा प्रवेश होतो आहे त्यामुळे महाराष्ट्रातही अठ्ठेचाळीस तासात मान्सून दाखल होईल आपण जर जी एफ एस मॉडेलचा अंदाज घेतला तर चार तारखेला उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण तयार होणार आहे यामध्ये नाशिक धुळे जळगाव या, या जिल्ह्यांचा समावेश आहे थोडं छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेलाही पावसाचं वातावरण असू शकतं सोलापूर सांगली कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्ग मुंबई ठाणे नवी मुंबई रायगड याही भागात ढगाळ वातावरण आणि हलका पावसाच्या सरी होऊ शकतात पाच तारखेला देखील दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र मराठवाडा असं पावसाळी वातावरण तयार होणार आहे आणि आपल्याला असं वाटतं आहे की पाच तारखेलाच तळ कोकणात मान्सून देखील दाखल होईल त्यामुळे वातावरणात मोठा बदल तयार होतो आहे स्कायमेटने आज देखील पावसाचा अंदाज दिला परंतु पश्चिम महाराष्ट्रात तसं फारसं पावसाळी वातावरण तयार झालं नाही मात्र उत्तर महाराष्ट्र मराठवाड्याच्या उत्तरेला म्हणजे बीडपर्यंत ढगाळ वातावरण तयार झालं होतं कोकणातही हलक्या सरी आज झालेल्या आहेत उद्या मात्र पुन्हा एकदा मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र कोकण अगदी मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्रापर्यंत विदर्भात हलकी ढगाळ परिस्थिती असं वातावरण राहण्याची शक्यता आहे पाच तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्र दक्षिण मराठवाडा मध्य महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळ्यातरून राहणार आहे म्हणजे प्रत्येक दिवशी आता मान्सूनपूर्व सरी होण्याची शक्यता आहे तर कोकणात मान्सून दाखल होण्यासाठी पाच तारखेला अनुकूल वातावरण तयार होत आहे तो की साधारणपणे पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि दक्षिण कोकणात उद्या पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार केरळपासून जवळपास गोव्यापर्यंत मोठं पावसाळी क्षेत्र विद अरबी समुद्रात तयार होण्याची शक्यता आहे त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात पाच तारखेला मोठ्या प्रमाणात वातावरण राहू शकतं कोकणात देखील याचा प्रभाव निर्माण होईल ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार आपण बघतो की पावसाचं प्रमाण मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण कोकण मराठवाडा या विभागात सहा तारखेला वाढताना आहे त्यामुळे वातावरणात मोठा बदल आपल्याला सहा तारखेला अपेक्षित आहे मान्सूनपूर्व सरींचा जोर तर असेलच परंतु महाराष्ट्राच्या तर कोकणातून म्हणजे दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात मान्सून सरकलेला असेल सध्या महाराष्ट्रामध्ये आपण बघतो नाशिक जिल्ह्याच्या काही भागात छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेला त्याचबरोबर बीडच्या काही भागामध्ये अकोला अमरावतीच्या काही भागामध्ये जळगाव धुळ्याच्या काही भागामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण आहे त्याचबरोबर आपण बघतो की सांगली दक्षिण कोल्हापूर आणि गोव्याच्या दरम्यान देखील पावसास अनुकूल असे ढग निर्माण होत आहेत या मॉडेलनुसार महाराष्ट्रामध्ये सध्या एक हजार चार हेक्टर पासकलचा हवेचा दाब आहे आपण महाराष्ट्राच्या या मॉडेलमध्ये जर बघितलं तर उद्या देखील नागपूर बेचाळीस चंद्रपूर एकोणचाळीस अमरावती चाळीस अकोला एक्केचाळीस तर जळगाव बेचाळीस अशा प्रकारे अजूनही चाळीसशे पार अशा प्रकारचं तापमान विदर्भामध्ये आहे इतरत्र मात्र तापमान थोडं उतरलं आहे पुढील तीन दिवसात महाराष्ट्रात बऱ्याच भागामध्ये मान्सून सरी होण्याची शक्यता आहे शिवाय तळकोकणातही मान्सून येत्या अठ्ठेचाळीस तासात दाखल होईल असा देखील अंदाज आहे सध्या पावसाचा फार जोर सध्या महाराष्ट्रात नाही आहे उद्या चार तारखेला महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाळी परिस्थिती निर्माण होणार आहे यामध्ये मराठवाडा उत्तर महाराष्ट्राचा काही भाग मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकण अशी परिस्थिती दाखवली जाते सुरुवातीला फार पावसाळा तर तयार होत नाही शिडकावा होतो काही ठिकाणी पाऊस देखील होतो परंतु ते विरळ स्वरूपात वातावरण राहतं आपण उद्याही बघतो की काही विभागात जोरदार सरी होणार आहेत आणि पाच तारखेला देखील बऱ्याच विभागात हे वातावरण राहील एकूणच चार पाच आणि सहा तारखेपर्यंत आपण जरी अंदाज सरकवला तर महाराष्ट्रामध्ये अधूनमधून पावसाची परिस्थिती वाढते आपण यापूर्वी एक काही मॉडेलच्या आधारे सांगितलं आहे की खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात पावसात जोर हा सहा तारखेपासून वाढण्याची शक्यता आहे तोपर्यंत तो काही विभागात पावसाचं अनुकूल वातावरण तयार होईल काही विभागात मेघागर्जनेसह हलका पाऊस होईल काही ठिकाणी शिडकाव होईल म्हणजे महाराष्ट्रात अजून फार पावसा वातावरण तयार झालेलं नाही परंतु मान्सून येतो आहे त्याला पूरक अशा प्रकारचं वातावरणीय बदल महाराष्ट्रामध्ये होत आहेत आणि साधारण सहा सात तारखेपासून हे वातावरण अधीन जोरदार होण्याची शक्यता राहील आपण अगदी सात तारखेपर्यंत जरी अंदाज पुढे सरकवला तरी महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये हे पावसाळं तोरण बनत जाणार आहे आणि साधारणपणे आपण सात तारखेलाही बघतो की महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी चांगल्या प्रकारचं पावसाळं तोरण तयार होणं अपेक्षित आहे सुरुवात आहे मान्सूनची त्यामुळे लगेचच मोठ्या पावसाळं तोरण तयार होणार नाही परंतु वातावरण बदलत आहे आणि खास करून भारतामध्ये महाराष्ट्रात पावसासाठी अनुकूल स्थिती सर्वच मॉडेल दाखवू लागले आहेत आपण जर या संपूर्ण अंदाजाचा वेगवेगळ्या मॉडेलच्या सारांश सांगायचं झालं तर चार आणि पाच तारखेला हलक्या वातावरण केवळ ढगाळ परिस्थिती असं वातावरण राहण्याची शक्यता आहे फार जोर पावसामध्ये असणार नाही परंतु मान्सून येतो आहे पावसाचं वातावरण तयार होतं अशी परिस्थिती राहील मात्र सहा आणि सात तारखेला महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी अनेक विभागामध्ये मेघगर्जनेसह विजांचे कट असं जोरदार पाऊस होईल त्यामुळे आणि हे वातावरण पुढे वाढत जाईल कारण असा एक अंदाज या ठिकाणी स्पष्ट होतो आहे की जे कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्राच्या किनारपट्टी भागात तयार होणार आहे त्याचा प्रभाव महाराष्ट्रावर बऱ्यापैकी पडण्याची शक्यता आहे कारण सकाळी आपण व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की हे गुजरातवर जाईल परंतु नऊ तारखेनंतर जसं हे रत्नागिरी सिंधुदुर्गच्या दरम्यान बनायला सुरुवात होईल तसा त्याचा प्रभाव किनारपट्टी भागावर अधिक जाणवणार आहे आणि त्यामुळे हे वातावरण अजून तयार व्हायचं आहे परंतु बऱ्यापैकी महाराष्ट्रावर त्याचा प्रभाव पडून हे उत्तरेला सरकणार आहे त्यामुळे एकूणच असं स्पष्ट होतं आहे की महाराष्ट्रामध्ये मोठा प्रभाव टाकून ही वादळी स्थिती जर सरकली तर महाराष्ट्रामध्ये धनकेदार अशा प्रकारचं मान्सूनचं आगमन होईल आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराज